महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी या घडीची सर्वात मोठी अपडेट. या आठ बँकांमध्ये आता पैसे येणं होणार बंद. कायमच्या या आठ बँकातून पैसे बंद करण्याचा सरकारचा देखील मोठा निर्णय. तेव्हा लाडक्या बहिणींना आता मिळणार मोफत शिलाई मशीन किंवा त्यांच्या खात्यात आता येणार थेट पंधरा हजार रुपये. त्याला पात्रता, नोंदणी नेमकं काय करावं लागेल यासह हा संपूर्ण व्हिडिओ. कोणकोणत्या आहेत बँका, तुम्हाला काय करावं लागेल? आजपासूनच राज्यातील वेगवेगळ्या महिलांच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा हप्ता येण्यास सुरुवात झाली. पंधराशे रुपये आज बहुतांश महिलांच्या खात्यावरती आलेत, परंतु जवळजवळ ऐंशी लाख ते नव्वद लाख महिलांच्या खात्यावरती अजून पैसे येणे बाकी असतानाच सरकारने मात्र आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ऐतिहासिक निर्णय घेऊन या महत्त्वाच्या बँकांमध्ये पैसे न देण्याचा पैसे न देण्याचा निर्णय सरकारने जाहीर केल्यामुळे मोठ्या आता लाडक्या बहिणी प्रचंड अडचणीमध्ये सापडल्याचं दिसतंय. त्यामुळे पुढे नेमकं काय करायचं आहे, त्याला काय करावं लागेल किंवा शिलाई मशीनसाठी सरकारने जो आजचा निर्णय घेतला आहे आणि त्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे, शिलाई मशीन नको असल्यास तुम्हाला पंधरा हजार रुपये थेट तुमच्या खात्यावरती सरकार कसे काय देऊ शकतं त्याचा देखील संपूर्ण आढावा आपण आज घेणार आहोत. तेव्हा सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींसाठी सरकारने घेतलेला आजचा महत्त्वाचा निर्णय की राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येण्यास आजपासूनच सुरुवात झाली असून काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे आज आले देखील आहेत. तेव्हा उद्या, परवा आणि तेरवा तीन दिवसामध्ये राज्यातील सगळ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येतील. सर्वात महत्त्वाची पहिली अट म्हणजे तुम्हाला तुमच्या खात्याची ई के वाय सी करून घ्यायची आहे. ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण महिना तुमच्याकडे आहे, तेव्हा या संपूर्ण महिन्यामध्ये तुम्ही कधीही कोणत्याही क्षणी तुमच्या खात्याची ई के वाय सी करू शकता. ई के वाय सी केल्याच्या नंतर मला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तुमचे पैसे येण्यासाठी सरकारने अजून तुम्हाला एक महिन्याची मुदत दिल्यानंतर दिली आहे. तेव्हा जर त्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची जर पैसे जर आले नाहीत तर संपूर्ण जबाबदारी ही तुमची राहील असं सध्या तरी जाणवतं आहे. त्यामुळे इथे महिलांच्या खात्यावरती पैसे येण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे आता तुमच्या खात्याची ई के वाय सी झाल्यानंतर तुम्हाला पंधरा हजार रुपये किंवा तुम्हाला शिलाई मशीन देण्याचा सरकारचा मोठा निर्णय आता होऊ घातला आहे. या निर्णयाचं स्वागत देखील सगळीकडून महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनी केलं आहे. सरकार याबद्दल आता कोणती भूमिका घेत आहे याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलं असतानाच त्यांनी मात्र एक मोठी योजना समोर आणली आहे. फ्री शिलाई मशीन योजना ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशातील गरीब, दुर्बल आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या कुटुंबातील लाडक्या बहिणींना स्वयंरोजगाराचं साधन उपलब्ध व्हावं या हेतूसाठी सरकारने ही योजना आणलेली आहे.
या उद्देशानं सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेतील पात्र महिलांना मोफत शिलाई मशीन किंवा शिलाई मशीन खरेदीसाठी पंधरा हजार रुपये त्यांच्या खात्यावरती देण्यासाठी महिलांना ही योजना आणलेली आहे. त्यासाठी पात्रतेचे निकष काय ते बघूया. लाडक्या बहिणींना हे पंधरा हजार तुमच्या खात्यावर येण्यासाठी काय करावं लागेल, तर अर्जदार महिला महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावी, हे असणारच आहे. लाडकी बहीण ही महाराष्ट्राची रहिवासी असणार आहे, कारण की त्यांना लाडक्या बहिणीचा फॉर्म भरताना तुम्हाला सुरुवातीला महाराष्ट्रातील रहिवासी आहेत का हे विचारलं गेलं होतं. त्यानंतर महिलेचे वय साधारणतः वीस ते चाळीस वयोगटामध्ये असावं. महिला जी वय ज्या महिलेचं वय वीस ते चाळीस आहे अशा गटात ती महिला असावी. महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील असावी, हा देखील सरकारने इथे एक मोठा नवीन नियम लावला आहे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न साधारणपणे दीड लाखांपेक्षा कमी असावं, उत्पन्न जास्त असू नये, हा देखील महत्त्वाचा त्यांनी इथे पात्रता लावली आहे. काही योजनांमध्ये महिलेकडे शिलाई मशीनच्या कामाचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. मात्र हे जर तुम्हाला शिलाई मशीन नको असेल तर तुम्हाला पंधरा हजार रुपयांची आर्थिक मदत सरकार तुमच्या थेट खात्यावरती देणार आहे. त्यासाठी तुम्हाला कागदपत्रांची देखील आवश्यकता भासली आहे. त्या तुम्हाला कोणकोणते कागदपत्र पाहिजेत ते देखील आपण सध्या आपण पाहतोय. तेव्हा पंधरा हजार रुपये तुमच्या खात्यावरती येण्यासाठी लाडक्या बहिणींसाठी महिलेचं आधार कार्ड देखील महत्त्वाचं आहे. दुसरा पुरावा तुम्हाला लागेल कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, म्हणजेच उत्पन्नाचा दाखला तुम्हाला यावेळेस काढून ठेवावा लागेल. तुमच्या वयाचा पुरावा, वयाचा पुरावा म्हणजे वीस ते चाळीस वयाच्या दरम्यान तुमचं वय आहे का हा पुरावा लागेल. रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडून रहिवासी प्रमाणपत्र देखील घेतील, तुम्ही कुठले रहिवासी आहेत ते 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 देखील तुम्हाला घेतलं जाईल. पिवळे किंवा रेश केसरी रेशन कार्ड, ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहेत त्यांना ही योजना लागू नाही. पिवळ्या रंगाचं किंवा केसरी रंगाचं रेशन कार्ड सरकार हे मागतंय. म्हणजेच या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी सरकार आता या सगळ्या गोष्टी पुरवत आहे. तेव्हा महाराष्ट्रातील बहिणींनी याचा खूप मोठा फायदा घ्यावा असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितलं आहे. तेव्हा पंधरा हजार रुपये तुमच्या खात्यावरती थेट येणार असल्याने लाडक्या बहिणींनी आता मात्र याचं पूर्णपणे स्वागत केल्याचं सगळीकडून जाणवतं आहे. पुढील दोन दिवसामध्ये फॉर्म सुटतील, ते फॉर्म सुटल्यानंतर लगेच आपण फॉर्म भरून घ्यावे असं सांगितलं जाते.